मंडळी, एकीकडे कोर्टाच्या पायऱ्या चढणारे एक ज्येष्ठ नेते आणि दुसरीकडे आता माझी वेळ आलेली आहे असं छाती ठोकपणे सांगणारा एक तरुण तडफदार आमदार. ही लढाई आहे मंत्रिपदाची, ही लढाई आहे अस्तित्वाची. माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद धोक्यात आल्याची चर्चा असतानाच मावळचे वाघ मानले जाणारे सुनील शेळके यांनी थेट शड्डू ठोकलाय. राजकारणातले हे पॉवर गेम नक्की काय आहे हेच आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही अजूनही आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. महाराष्ट्र विधानसभेच्या राजकारणात सध्या सगळ्यात जास्त चर्चा कोणाची असेल तर ती म्हणजे माणिकराव कोकाटे यांची. कोकाटे हे नाशिक जिल्ह्याचे वजनदार नेते, पण सध्या त्यांच्यावर कायद्याची टांगती तलवार आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे सरकारी सदनिका लाटल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर झाला आणि न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलं. दोन वर्षांची शिक्षा सुनावल्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. जरी उच्च न्यायालयाने त्यांना तुर्तास जामीन मंजूर केला असला आणि शिक्षेला स्थगिती दिली असली तरीही त्यांची आमदारकी का, हा प्रश्न अद्याप अधांतरीच आहे. पण त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याने देखील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नेमकी हीच संधी साधत आता राष्ट्रवादीच्या गटात हालचालींना वेग आलाय. कोकाटेंची जागा रिकामी झाल्याचे दिसताच मावळचे आमदार सुनील शेळके यांनी आपली इच्छा जाहीरपणे बोलून दाखवलेली आहे. शेळके म्हणाले की मंत्री होण्याची इच्छा कोणाला नसते, प्रत्येकाची ही महत्वाकांक्षा असते. शेळकेंचे हे विधान म्हणजे केवळ एक इच्छा नाही तर तो एक स्पष्ट इशाराच आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निकालानंतर शेळकेंना मंत्रिपद मिळेल अशी दाट शक्यता होती, पण शेवटच्या क्षणी त्यांचं नाव मागे पडलं. आता मात्र कोकाटेंच्या निमित्ताने एक जागा रिक्त होत असेल तर त्यावर पहिला हक्क आपलाच असावा, असाच काहीसा पवित्रा शेळकेंनी घेतल्याचं दिसतंय. सुनील शेळके हे केवळ एक आमदार नाहीत तर अजित पवारांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. मावळमध्ये ज्यांनी ज्या पद्धतीने भाजपच्या किल्ल्याला भगदाड पाडून आपलं वर्चस्व निर्माण केलं त्याची दखल खुद्द अजितदादांनीही घेतलेली आहे. शेळके यांच्या भाषणात एक वेगळाच आत्मविश्वास दिसतो. आज ना उद्या दादा मला नक्की संधी देतील, हा त्यांचा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण करणारा आहे. पण राजकारण इतकं सोपं नसतं. मंत्रिपदाची ही माळ शेळकेंच्या गळ्यात पडेल की पुन्हा एकदा त्यांना वेटिंग लिस्टवर राहावे लागेल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. दुसरीकडे राष्ट्रवादीत केवळ शेळकेच रांगेत नाहीत. राजकीय सूत्रांच्या मते माणिकराव कोकाटेंच्या रिक्त जागा राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांना कॅबिनेट मंत्रिपदावर बढती दिली जाण्याची दाट शक्यता आहे. इंद्रनील नाईक हे देखील पक्षाचे महत्त्वाचे चेहरे आहेत. जर नाईकांना कॅबिनेट मंत्री केले तर त्यांचं राज्यमंत्रीपद रिकामं होईल आणि मग तिथे सना मलिक यांची वर्णी लागावी यासाठी एक मोठा गट सक्रिय झालेला आहे. म्हणजे एका मंत्रिपदासाठी इथे एकाच वेळी तीन चार नावं चर्चेत आहे. यामुळे पक्षात कोणाला खुश करायचं आणि कोणाला नाराज करायचं असा मोठा पेच अजितदादांसमोर निर्माण झालाय. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी राष्ट्रवादीच्या मंत्र्यांमध्ये खांदेपालट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हे अधिवेशन निवडणुकीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असणार आहे आणि त्याआधी आपल्या जवळच्या आमदारांना मंत्रिपद देऊन बळ देण्याचा प्रयत्न अजित पवार नक्कीच करतील.
सुनील शेळके यांनी ज्या पद्धतीने आताच आपली दावेदारी मांडली आहे त्यामुळे पक्षांतर्गत स्पर्धा तीव्र झालेली आहे. शेळके हे आक्रमक नेते आहेत, त्यांची कामाची पद्धत थेट आहे आणि म्हणूनच मावळच्या जनतेला वाटतं की आता आमचा माणूस लाल दिव्यात दिसायला हवा. माणिकराव कोकाटे यांची बाजू पहिली तर ते सध्या मोठ्या कायदेशीर संकटात आहेत. जरी त्यांना उच्च न्यायालयाने तात्पुरता दिलासा दिला असला तरी नैतिकतेच्या आधारावर त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून होऊ शकते. याचिकाकर्त्यांचा दावा आहे की कोकाटे दोषी आहेत आणि त्यांची आमदारकी रद्द व्हायलाच हवी. जर सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निकाल फिरवला तर कोकाटेंना आपली खुर्ची सोडावीच लागेल. राजकारणात एकाची पडती वेळ दुसऱ्यासाठी संधी घेऊन येते आणि कोकाटेंची ही अडचण सुनील शेळकेंसाठी मंत्रिपदाचा मार्ग मोकळा करू शकते. पण प्रश्न असा आहे की अजित पवार हे संधी कोणाला देतील? सुनील शेळके यांच्याकडे तरुण नेतृत्व आणि कामाचा धडाका आहे, तर इंद्रनील नाईक यांच्याकडे अनुभवाची तिजोरी आहे. त्यातच सना मलिक यांच्या रूपाने महिला प्रतिनिधी देण्याचा दबावही पक्षावर असू शकतो. शेळके यांनी प्रत्येकाची महत्वाकांक्षा असते असं म्हणून आपल्या मनातील सल बोलून दाखवलेली आहे. गेल्या वेळी हुलकावणी दिल्यानंतर यावेळी तरी नियती त्यांच्या बाजूने उभी राहणार का हे पाहणे रंजक ठरणार आहे. मावळच्या राजकारणात सुनील शेळके यांनी स्वतःचं एक स्थान निर्माण केलेलं आहे. सामान्य लोकांशी असलेली त्यांची नाळ आणि कार्यकर्त्यांशी असलेला संवाद यामुळे ते पक्षात मजबूत बनलेले जात आहेत. जेव्हा त्यांनी म्हटलं की दोन हजार चोवीस नंतर मी मंत्रिपदाची जबाबदारी घ्यायला तयार होतो, तेव्हा त्यातून त्यांची तयारी स्पष्ट झाली. त्यांना कोणत्याही खात्याची जबाबदारी सांभाळण्याचा आत्मविश्वास आहे. मात्र राजकारणाच्या कॅल्क्युलेशनमध्ये केवळ काम असून चालत नाही, तर तिथे जातीय समीकरण आणि प्रादेशिक समतोलही साधावा लागतो. पुणे जिल्ह्यात आधीच अजित पवारांकडे मोठी ताकद आहे. अशा वेळी त्याच जिल्ह्यातून अजून एक कॅबिनेट मंत्री घ्यायचा का, हा प्रश्न पक्षश्रेष्ठींना सतावू शकतो. पण शेळके हे केवळ जिल्ह्याचे नेते नाहीत, तर ते अजितदादांच्या प्रत्येक संकटात खंबीरपणे उभे राहिलेले नेते आहेत. त्यामुळे त्यांच्या निष्ठेचे फळ त्यांना मिळणार का हे येणारा काळच सांगेल. सध्या तरी कोकाटेंच्या प्रकरणाकडे शेळके आणि त्यांचे समर्थक डोळे लावून बसलेले आहेत. दुसरीकडे मात्र माणिकराव कोकाटे आपली आमदारकी वाचवण्यासाठी जीवाचं रान करत आहेत. मी निर्दोष आहे आणि सत्य बाहेर येईल असा त्यांचा दावा आहे. मात्र कायदेशीर लढाई कधीही संपू शकते आणि त्याचा निकाल काय लागेल हे सांगता येत नाही. कोकाटेंचे मंत्रिपद जाणं म्हणजे नाशिकमधील राष्ट्रवादीच्या ताकदीला धक्का बसणं असंच असेल. त्या रिक्त होणाऱ्या जागेवर जर शेळकेंनी वर्णी लागली तर मात्र सत्तेचं केंद्र नाशिकवरून पुण्याकडे अधिक सरकल्याचं पाहायला मिळेल. या सर्व घडामोडींमुळे राष्ट्रवादीत सध्या अस्वस्थता आहे. प्रत्येक गट आपापल्या नेत्याला मंत्रिपद मिळावं म्हणून फिल्डिंग लावत आहे. सुनील शेळके यांनी केलेलं विधान हे केवळ हवेत सोडलेले बाण नाहीत, तर त्यांनी अजितदादांना दिलेल्या एका प्रेमाच्या आठवणीसारखं आहे. मी तयार आहे, फक्त आदेश द्या असा संदेश त्यांनी दिलाय. राजकारणात कधी काय घडेल याचा नेम नसतो. आज जे कोकाटेंचे आहेत ते उद्या शेळकेंचं असू शकतं, पण ही प्रक्रिया इतकी सोपी नाही. मंत्रिपदासाठी सुरू झालेली ही स्पर्धा पक्षात फूट पाडणार की सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाणार, हे पाहावं लागेल. शेळके यांची महत्वाकांक्षा चुकीची नाही, कारण लोकशाहीत प्रत्येक कार्यकर्त्याला सर्वोच्च पदावर जाण्याचं स्वप्न पाहण्याचा अधिकार आहे. पण हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्यांना पक्षांतर्गत असणाऱ्या इतर स्पर्धकांवर मात करावी लागणार आहे. या सर्व प्रकरणाचा शेवट काय होईल? माणिकराव कोकाटे आपली खुर्ची वाचवण्यात यशस्वी होतील की सुनील शेळके यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल? इंद्रनील नाईक यांना बढती देऊन सना मलिक यांना संधी दिली जाईल की शेळकेंचा मावळ पॅटर्न अजितदादांना भावेल? हे सर्व प्रश्न येणाऱ्या काही दिवसात सुटणार आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? माणिकराव कोकाटेंच्या जागी सुनील शेळके यांना मंत्री बनायला हवं का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.